तर नमस्कार सगळ्यांना, मी तुमचा लाडका यश घाग पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय खूप सुंदर आहे, कारण आपण आलेलो आहे अंधेरी पश्चिम भागात, जिथे वर्सोवा हे गाव स्थित आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता तिकडे. आणि हे जे गाव आहे तर हे गाव नेमकं कोणासाठी जास्त प्रसिद्ध आहे, त्याचं कारण असं आहे की जे आपले कोळी बांधव आहेत त्यांचं हे गाव आहे. तर आज आपण नेमकं इथे येण्याचं कारण असं आहे की हिंगलाई माते ही तिचं मोठं गोंधळ आहे आणि तो गोंधळाचा जो उत्सव आहे तो आपण अतिशय प्रमाणात कसा साजरा केला जातो किंवा कशा त्यातले काय गोष्टी, काय रीती आहेत ते आपण बघणार आहे. तर आता माझ्या मागे आहे मशान देवी, तुम्ही बघू शकता ही देवीचं स्थान आहे. आणि जी हिंगलाई माते आहे तिचं स्थान नेमकं इथे कसं आलं, तिचं मूळ स्थान जे आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की आपल्या अख्ख्या जगात एकावन्न शक्तिपीठ आहेत. त्या एकावन्न शक्तिपीठांमधून जे मूळ स्थान आहे हिंगलाई मातेचं ते आहे पाकिस्तानमध्ये. त्या पाकिस्तानमधून ते स्थान इथे कसं आलेलं आहे तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर ते स्थान इथे जे आलेलं आहे ते कसं आलंय, काय आलंय, ही खूप मोठी स्टोरी आहे. तर ती मी तुम्हाला नम कधीतरी निवांत सांगेन. पण आज आपण आईच्या उत्सवासाठी आलेलो आहात. तर आता आपण उत्सवाचा आनंद घेऊ. पहिलं मसान देवी आहे, त्यांचं माझ्या मागे मंदिर आहे, त्या मंदिरापासून आपण सुरुवात करू आणि मग आपण उत्सवाला जाऊ. तर या माझ्यासोबत. तर आता आपण वर्सोवा गावामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता लोकांची एवढी गजबज नाही आहे, पण जेवढेही भक्त आहेत ते सध्या आईच्या दर्शनासाठी आलेले आहेत. ही सुरुवात आहे पूर्ण गावातली, हे बघू शकता. आता अगदी इथून आपल्याला सरळ जायचं आहे, सरळ गेल्यावर आपलं आईचं मंदिर येईल. तर आता आपण जाणार आहे हिंगलाई माते दर्शनासाठी, पण त्याआधी आपण जाणार आहे ज्यांच्याकडे ज्या घरात मूळ स्थान आहे आईंचं त्या घरात जाणार आहे. सो तिथे जाऊन आपण थोडाफार त्यांच्याशी गप्पा वगैरे मारायला मिळाल्या तर मारू आणि आपला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू.
हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी. तू बी हस बेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी. तू बी हस बेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. सात जणी बहिणी ग तुम्ही बसल्या साती न्यायाला, बसल्या साती न्यायाला, बसल्या साती न्यायाला. भक्त गणाले तुमची सेवेला.
आज आपल्यासोबत इकडच्या रहिवासी आहेत ज्या आई, आई तुमचं नाव? शकुंतला म्हणून आहे. तर त्या आपल्याला म्हणणार आहेत की इकडचा जो उत्सव आहे तर त्यासमोर त्यांना कसं वाटते, त्यांची उपस्थिती वगैरे त्यांच्यावर आपण जाणून घेऊ.
आमचा म्हणजे हा परंपरा पहिल्यापासून पिढ्यान पिढ्या इथे तिचा पहिला पाऊल पडलं, म्हणून आम्हाला हा कोंडाचा मान दिलेला आहे. आणि दोन वर्षात गोंधळ होते हिंगळा देवीचं. पहिली वारी हिंगळा देवीच्या घरची निघते, मग आमची शिंदे घराण्यातली आणि एक टोंबरीच्या घराण्यातली, अशी दोन कोंड आमची आगरीची निघतात बारा वाजता.
चालेल, धन्यवाद. तर आता आपल्यासोबत दुसऱ्या आई, आई तुमचं नाव पहिलं?
शकुंतला शिंदे.
शकुंतला. तर त्या सुद्धा आपल्याला देवीबद्दल थोडंसं बोलणार आहे.
अग्नीचं कोंड निघते आणि ती फेरी मारून घेते.
अच्छा, आणि ही यात्रा आता इथून सरळ कुठपर्यंत? देवस्थानपर्यंत, देवीच्या मंदिरापर्यंत.
देवीच्या हिंगळा देवीच्या मंदिरात जाते आमची, आणि मग तिथे पूजा होते.
हम्म हम्म
पूजा झाल्यावर ती अग्नी कोंड डोकीवर चढवतात आणि मग प्रदक्षिणा घालते देवळाला पूर्ण, आणि मग तिथे येऊन पाया पडते.
अच्छा, चालेल, धन्यवाद. आता आपल्यासोबत अजून एक आजी आहेत. आजी, तुमचं नाव?
माझं नाव मीना गणेश भैरा. मी पनवेलवरून आलो आईच्या दर्शनासाठी.
धन्यवाद. तुम्हाला येऊन थोडं इथे कसं वाटतंय?
अगदी आनंद वाटतो.
दर्शन वगैरे सगळं छान झालं?
एकदम छान,
तुम्ही बघू शकतात पनवेलवरून देखील लोक इथे येत आहेत. नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव कल्याणी जगन्नाथ कोळी. मी माहुलवरून आली.
ओके,
आईची आमच्यावर भरपूर श्रद्धा आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी दर्शनासाठी येतो.
सुंदर, छान, धन्यवाद. आता आपण आईंचं दर्शन वगैरे करून आलेलो आहे. आईंचं मूळ घर इकडे आणि अगदीच त्या घराच्या समोरच आपल्या आई हिंगळ्या माते आईचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर अजूनही तेवढीच लोक आतुरतेने दर्शनासाठी आईच्या येत आहे. बघू शकता. तर आता आपण आईच्या दर्शनासाठी जाऊ मंदिरात. तर चला मग या. बघू शकता इकडची तयारी मस्त स्क्रीनिंग वगैरे लावून अगदी सुंदर. आणि इथे आपलं तर जसे आता आपण आलेलो इथे हिंगलाई मातेच्या उत्सवासाठी, तर आपल्यासोबत आता ओमी आहे जो आपल्या इथे भेटलेला आहे. त्याचे इन्स्टावर प्रचंड फॉलोअर्स आहेत. तुम्हाला त्याची I D वगैरे मेन्शन करीन, त्याच्या चॅनलला जाऊन तिथे बघा. युट्यूबला पण आहेस ना?
नाही, मी युट्यूबला प्रणय ब्लॉग्स मुंबई.
प्रणय म्हणून आहे आपल्यासोबत. आणि दा तुझं नाव? नयन. नयन म्हणून. तर आज आपल्यासोबत लोक भेटले. तुला दोन शब्द काय बोलायचे त्या उत्सवासाठी आलायस तर?
तर अ, सगळ्यांनी इकडे येऊन एकदा तरी या उत्सवाला येऊन दर्शन घ्यावे असं मी सांगेन आणि इथले वाईब्स फील करा.
भाऊ आले भाई, बैठकीत बसला तू काय पंचायत मधून आणला का तिला?
माझं नाव माझा पूर्ण पिढीनंतर मला घेऊन माझा.
मंदिरामध्ये प्रवेश करू नये, सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला मंदिराबाहेर पडल्यावर सगळ्यांना दर्शन दर्शन घेता येईल. मंदिरात गर्दी विनंती आहे. गोंधळ बुजवत नाही, संपूर्ण सगळ्यांना रस्ता खाली टाकून आई जो जो भी मंदिर से प्रस्थान करने वाले हैं, उनके सामने। आई देवीचं प्रेम आणि प्रसाद.
बघू शकतात बऱ्यापैकी इकडे सगळं देवीचं सगळं जे जे काही होतं ते तुम्ही बघू शकता. आता मेन आपली मिरवणूक निघत आहे, ती मिरवणूक बघा.
बघू शकता आपल्यासमोर आता सध्या दोन मिरवणूक गेलेत आणि गर्दी तर तुडुंब एकदम, ज्याला काही तोड नाही. तुम्ही गर्दी बघू शकतात. आता दोन्ही पण देवीच्या ज्या यात्रा होत्या त्या सरळ गेलेल्या आहेत. अजूनही गर्दी.
ही सून माझी हा, ही जाऊ माझी. आम्हाला घेतलं बघ, ही माझी काकी. आम्ही गोंडाला भाईंदरवरून आली मी. ती भाईंदरवरून आलेली आहे.
हम्म. एक एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक Make a smile. Thank you. नमस्कार. सो तुम्ही इथे आईच्या उत्सवाला आल्यामुळे तुम्हाला कसा काय आनंद, थोडा दोन शब्द तुम्ही बोलू शकता?
सात देव्या होत्या, चौदा देव्या झाल्या. आम्ही इकडे स्थायिक आहोत. हा उत्सव दोन वर्षांनी होतो. आम्ही इकडेच राहतो, मजा करतो, नाचतो, गातो, आनंद करतो. उद्या आमचा मान आहे. आणि आम्ही सगळ्यांना घरी
नमस्कार. आज आपल्यासोबत गंगाताई जे आहेत, तुम्ही यांना मोस्टली रील्सवर वगैरे बघितलं असेल. सो ते आज आपल्या इथे हिंगला आईंच्या उत्सवासाठी आलेले वर्सोवा गावात. सो आपण त्यां त्यांच्याकडून विचारून घेऊ की त्यांना इथे आल्याबद्दल कसं वाटते आणि आईच्या उत्सवामध्ये तुम्ही सहभागी होऊन तुमचे दोन शब्द आमच्यासोबत शेअर करा.
अम,
जे बाकीचे जे सण असतात, ज्याची जे आपल्याला जेवढी ओढ लागलेली असते ते दरवर्षी येतात, पण ह्या होमचं वैशिष्ट्य हे दोन वर्षांनी येतं. तर विचार करा त्याची त्याची क्रेज आणि त्याची उत्साह किती म्हणजे किती जास्त असेल. तर लास्ट टाईमपेक्षा जर का मी कम्पेअर केलं तर ह्यावर्षी प्रचंड गर्दी होती आणि सॅडली मला खूप उशिरा पोचता आलं because of traffic आणि सगळ्या गोष्टीमुळे. पण आतापर्यंत जे काही मी आता अनुभवते ते लास्ट इयर पास लास्ट इयरपेक्षा तर खरंच खूप छान आहे. अम, राहिलाच प्रश्न ऑर्गनायझेशनचा, जेवणाच्या सोयीचा, अ, पाण्याचा, कमालीची सोय झाली आहे. अ, असं नाही आहे की फक्त उत्सव साजरा केला आहे आणि बाकीच्या कोणत्याच गोष्टीकडे लक्ष नाही दिले, पण खरंच अ, प्रत्येक गोष्टीकडे आणि जी सेवा झाली आहे प्रत्येक भाविकाची ती खरंच खूप कमालीची झाली आहे.
धन्यवाद मंडळाला आभारी आहे. तुम्ही बघू शकता.
Thank you so
सो ताईला आपल्या ब्लॉगसाठी दोन शब्द बोलायचे, तर ताई please go ahead.
you know जी कोणती नवीन गोष्ट येते तुम्ही सगळ्या सगळ्या गोष्टीला ॲक्सेप्ट करता, तितकंच प्रेम देता. तर आता यशने पण त्याचे नवीन ब्लॉग्स चालू केलेले आहे, त्याचं यूट्यूब चॅनल चालू केलेले आहे. सर I am sure तुम्हाला खूप एंटरटेन होणार आहे, खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि एंटरटेन एंटरटेनमेंटवाल्या व्हिडिओज तुम्हाला येतील. तर यश घाग ब्लॉग्सला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खूप सारं लाईक करा.
Thank you so much. Thank you thank you so much.
हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी. तू बी हसवे सावे गावानो, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. रूपवर आहे सोन्यानी भरली, भेटलीस तू ग जुईच्या थली. आलीस आम्हा कोल्यांच्या बली, पाषाण झैलीस वेसाच्या तली. पाषाण झैलीस वेसाच्या तली, पाषाण झैलीस वेसाच्या तली. तू बी हसवे सावे गावानो, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. तुझे पुंजेला जमलाय.
नमस्कार, आपल्यासोबत आहे प्रो गोविंदा, ज्या लेडीजना मोस्ट ऑफ प्रमोट करतात, गीताताई. सो जे ह्या वर्षी आपलं प्रो गोविंदा सीझन थ्री आहे त्यांच्या एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर आपल्यासोबत आहेत. सो त्या देखील आईच्या उत्सवाला आलेले आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांना येऊन इथे कसं वाटतंय. तुमचे दोन शब्द.
अ, सर्वप्रथम आम्हाला अ, वर्सोवामध्ये हिंगलादेवी अ, आईंच्या दर्शनासाठी येऊन खूप छान वाटलं, कारण कोणताही उत्सव असला तर ती आपली या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि अ, आम्हाला आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि अ, हिंगलादेवी आईचा उत्सवाबद्दल खूप ऐकलं होतं आणि आपल्याला सर्वांना ठाऊक आहे आता प्रो गोविंदा सुरू आहे सीझन थ्री. दहीहंडीला खेळाचा दर्जा मिळाल्यानंतर अ, प्रो गोविंदा हा जो कन्सेप्ट पूर्वेजींनी चालू केलेला आहे आणि तो आता एकदम मोठ्या प्रमाणात होतो. तर या सात, आठ आणि नऊ तारखेला डोममध्ये प्रो गोविंदाचं आयोजन होणार आहे आणि मुंबईतील, महाराष्ट्रातील टॉप वन सोळा संघांचे तिथे खेळ सगळ्यांना बघायला मिळणार आहेत. आणि उत्सव, महाराष्ट्रातले विविध उत्सव आहेत, जसं आपल्याला गोविंदा झाला, त्याच्यानंतर येणारी गणपती बाप्पा आहे, नवरात्र उत्सव आहे, दिवाळी आहे, अशी हे आपली एक संस्कृती आहे. त्यामुळे आपली देवाणघेवाण होणं गरजेचंच आहे. त्यामुळे आज आम्ही इकडच्या कोळी बांधवांच्या हिंगलादेवी या उत्सवाला अ, दो म्हणजे चेतन बेलकर हे पण प्रो गोविंदाचे आणि महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे पदाधिकारी, आम्ही आलो, आम्हाला खूप छान वाटलं. आणि अ,
Thank you so much.
नमस्कार, आपल्यासोबत आहे यश घाग. त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील मराठी संस्कृती आणि आपले सण यांना घेऊन एक नवीन मराठी चॅनल सुरू केलेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला मराठी मुलगा, आपला मुंबईचा मुलगा म्हणून यश घागच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.
Thank you so much. Thank you, thank you ma'am, thank you.
देवी माते की सदानंदाचा आई माऊलीचा हर हर चाल देवा चाल चाल देवा.
तर आता आपल्या इथे व्लॉग पूर्णपैकी संपलेला आहे. तुम्ही सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल. खूप छान मस्त आणि मस्त आईंचं जी यात्रा होती तुम्ही बघितलं. हिंगलाई मातेचं जे मूळ स्थान ज्यांच्या घरी आहे त्यांना देखील तुम्ही बघितलं, त्यांच्या घरी आपण जाऊन बघितलं. सुरुवातीपासून मी तुम्हाला यात्रा दाखवली. एक एकविरा आईची होती, एक आपली तुळजाभवानींची होती. ते दोन्ही यात्रा तुम्ही देख बघितलेल्या आहेत. ते आपल्या मंदिरापासून आईचं स्थान वगैरे मंदिर सगळं काही तुम्ही बघितलं. आणि लांबून देखील लोक आईंच्या दर्शनासाठी किंवा ह्या गोंधळ किंवा जी आजची यात्रा होती ते देखील बघायला आलेले आहेत. ते लोकांचे सुद्धा छोटे काही काही क्षण आहेत, तुम्ही बघितले असतील या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ह्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. स्टे ट्यून फॉर अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी. बाय.